क्या आप भी सोच रहे हैं 10वीं के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा और विश्वसनीय Asian Infotech Computer Training Centre, MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर. इसमें आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi और English typing, AutoCAD core, Java Advance, Java Advance Excel जैसे advance job oriented diploma courses. इनके साथ qualified teacher, fully AC classroom, 100% participate based training, best infrastructure, digital classroom जैसी सभी सुविधाएं, आधुनिक सुविधाएं. जब इतने सब एक ही संस्था में मिले तो और कहीं क्यों जाना? Asian Infotech Computer Training Centre में आज ही एडमिशन ले और संपर्क करें 9423304274. हमारा पता है Rameshwar Complex, D Wing, flat number 3, Bharad, Malvan. Asian Infotech Computer Training Centre.
नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला येथून. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला हायस्कूल वेंगुर्ला प्रशालेच्या SSC group 1992-93 सालच्या माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचा तिसरा स्नेहमेळावा नुकताच संपन्न झाला. वेंगुर्ला कॅम्प येथील एका पर्यटन केंद्रामध्ये अत्यंत उत्साहाने माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी एकत्र येत यात सहभाग घेतला. मेळाव्याला उपस्थित माजी विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन कार्यक्रम आणि मनोगते सादर करून जुन्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी शाळेचे माजी मुख्याध्यापक SS Kale sir यांची या मेळाव्याला विशेष उपस्थिती होती. माजी विद्यार्थी बाळा आरोंदेकर यांच्या हस्ते सरांना शाल व श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. मजेशीर खेळ, गाणी आणि इतर कार्यक्रमांनी या स्नेह मेळाव्यात रंगत आणली. तब्बल 31 वर्षांनंतर एकत्र आलेल्या वर्गमित्रांच्या संवादाने संबंध अधिकच दृढ झाले. आपापल्या आयुष्यातील व करिअरमधील चढ उतारांचे अनुभव कथन करून सर्वांनी मन मोकळी केली. त्यामुळे पुढील आयुष्यासाठी नवचेतना प्राप्त झाल्याचा भास होतोय, अशा या मेळाव्यात सर्वांच्या भावना होत्या. SSC पर्यंतचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर नोकरी व्यवसायानिमित्त एकमेकांपासून दूर गेलेले विद्यार्थी विद्यार्थिनी पुन्हा 31 वर्षांनंतर स्नेहमेळाव्यात एकत्र आले होते. वेंगुर्ल्यातील स्थायिक आणि आता नोकरीनिमित्ताने पुणे, मुंबई, गोवा, कतार, मध्य प्रदेश, अमेरिका अशा देश विदेशात असणाऱ्या माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा या मेळाव्यात सहभाग होता.